नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या यूट्यूब चॅनलमध्ये. तर के एद्वारे यू जी सी ई टीचे ऑप्शन एंट्री गाईड सोडलेले आहे. तर ह्यामध्ये ऑप्शन एंट्री कसे करावे आणि ऑप्शन एंट्री करताना आपण कोणती काळजी घ्यावी हे दिले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता ऑप्शन एंट्रीसाठी लॉग इन करण्याची प्रोसेस. के ई वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ॲडमिशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर यू जी सी ई टीला क्लिक करायचं. त्यानंतर ऑप्शन एंट्री फर्स्ट राऊंडला क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथे व्हेरिफिकेशन स्लिपमधील क्यू आर कोड किंवा सी ई टी नंबरद्वारे लॉग इन करू शकता. त्यानंतर कॅन्डिडेट ऑप्शन एंट्री केव्हा करू शकता ते पाहू. व्हेरिफिकेशन स्लिप भेटली आहे आणि ऑप्शन एंट्री देखील स्टार्ट झाली आहे. मित्रांनो, आपल्याला के ई वेबसाईटवरती येणाऱ्या प्रत्येक अपडेटवरती लक्ष असलं पाहिजे. ऑप्शन एंट्री लास्ट डेट ही अठरा जुलै दोन हजार पंचवीस केले आहेत आणि पहिला ऑप्शन एंट्री लॉग इन करण्यास फेस ऑथेंटिकेशन लागायचं, बट आता ते कॅन्सल केले आहेत. त्यानंतर ऑप्शन एंट्री करण्या अगोदर तुम्ही घरी एकदा प्रिपरेशन करा. तुम्ही लॉग इन करून कॉलेज पोर्टलमध्ये जाऊन कॉलेजेस पाहू शकता. आपल्या रँकनुसार बेस्ट कॉलेज हे फर्स्ट प्रिफरन्सवरती ठेवा. त्यानंतर कट ऑफ रँकवरती लक्ष द्या, म्हणजे लास्ट इयर कट ऑफवरती तुम्ही कॉलेजेस चूज करू शकता आणि के ई बोर्डद्वारे देखील तुम्ही कॉलेजेस शोधू शकता. त्याबद्दल मी व्हिडिओ बनवला आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ऑप्शन एंट्री करताना कोणती काळजी घ्यावी ते पाहू. Candidate should be very careful while entering numbers in the option entry. म्हणजे आपल्याला ऑप्शन एंट्रीमध्ये नंबर घालत असतो तेव्हा काळजीपूर्वक नंबर फिल करा. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे ऑप्शन एंट्री करतेवेळी तुमचे सर्व कॉलेजेस त्यामध्ये ॲड करा. नंतर न्यू ऑप्शन एंट्री नाही करू शकणार, मीन्स न्यू कॉलेजेस ॲड नाही करू शकणार, पण तुम्ही कॉलेजेस रिऑर्डर आणि डिलीट करू शकता. त्यानंतर ऑप्शन एंट्रीसाठी कोणतीही लिमिट नाही, म्हणजे पाहिजे तेवढे कॉलेजेस तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आपण पाहू की मॉक अलॉटमेंट कशासाठी असते. तर मॉक अलॉटमेंट हे आपण ऑप्शन एंट्री केल्यानंतर आपल्याला कळावे की आपल्याला कोणते कॉलेज मिळू शकते आणि त्यानुसार तुम्ही परत रिऑर्डर आणि डिलीट करू शकाल कॉलेजेस. तर मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.